राम राम मंडळी, उद्या रंगणार आहे भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान पेठ नाका इथं, ज्या मैदानाला चांगली चांगली मातबर बैल 101% हजेरी लावणार आणि गटाला असेल, सेमीफायनल असेल, फायनलला सुद्धा टॉप क्लास लढती आपल्या सगळ्यांना अनुभवता येणार आहेत. कारण मित्रांनो, पावसाच्या व्यत्ययानंतर बरेच दिवस मैदानं होत नव्हती. चोराड्याचं एक मैदान चांगल्या रीती पार पडलं, ज्या मैदानामध्ये बकासूर आणि आदत महाराज यांनी जबरदस्त मैदान गाजवलं, गट जबरदस्त काढला, सेमी जबरदस्त काढला, पण फायनलला महाराजला दुखापत झाल्यामुळे त्यांना 8वा क्रमांक समाधान म्हणावं लागलं. पण त्यानंतर पुन्हा एकदा बकासूर कोणत्या मैदानात दिसेल अशी चर्चा होती आणि नक्कीच उद्याच्या वनश्री केसरीच्या मैदानामध्ये बकासूर आपल्याला 101% पळताना दिसणार आहे. मग चर्चा रंगली, आता बकासूर पळतो तर मग त्याचा पायरा कुठला? तर कालपासून ग्रुपवर किंवा काही मेसेजमध्ये किंवा काही कमेंटमध्ये चर्चा होती की बकासूर आणि गोडचा sarja उद्या एकत्र पळताना दिसेल. पण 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 या सगळ्या चर्चावर प्रश्नचिन्ह जे होतं ते थांबलं गेलेलं आहे आणि बकासूर आणि गोड sarja उद्या एकत्र पळणार नाही, तर गोड sarja आणि कारुंडेकरांचा चिक्या हा पायरा जवळपास निश्चित झालेला आहे. म्हणजे गोड sarja आणि चिक्या कारुंडेकरांचा एकत्र पळताना दिसेल आपल्याला. मागच्या वेळी कोरेगावच्या मैदानात सुद्धा ती जोडी एकत्र पळाली होती, चांगल्यारीत्या पळाली होती. तशीच उद्या पुन्हा एकदा पळताना दिसेल आपल्याला ती. मग बकासूर कोणासोबत पळेल अशा चर्चा रंगायला लागली. अजूनपर्यंत फिक्स पायरा आपल्यापर्यंत पोहोचला नाही, पण नक्कीच बकासूर उद्या टॉप क्लास पायऱ्यामध्ये असले यात काय वाद नाही मित्रांनो. पण काही कमेंट अशाही पडल्यात की उद्या बकासूर नवीन चेहऱ्यासोबत पुन्हा एकदा आपल्याला पळताना दिसेल. जरी नवीन चेहरा असला तरी बकासूरला काही कमी पडणार नाही, कारण आपण महाराजसोबत सुद्धा बघितलं बकासूर कुठेही कमी पळाला नव्हता आणि ह्याच्या आधी सुद्धा कोणत्याही मैदानामध्ये जिथं नवीन चेहरा असतो तिथं सुद्धा बकासूर आपल्याला कमी पळताना दिसत नाही. त्यामुळं नक्कीच बकासूरबरोबर नवीन चेहरा असेल तरीही वाद नाही, पण असं म्हटलं जातं की कुठंतरी उद्या बकासूरसोबत आपल्याला कळंबीकरांचा चिमण्या पळताना दिसू शकतो अशी सुद्धा चर्चा आहे. म्हणजे चिमण्या नक्कीच आजच्या घडीला तावानं पळतो आणि जबरदस्त पळ आहे असा चिमण्या उद्या आपल्याला जर बकासूरसोबत पळताना दिसला तर मग नाथखोळा, मग नाथखोळा म्हणजे नाथखोळा, नाथखोळाच काम होणार आहे. कारण चिमण्याचं स्पीड जबराट आहे, बकासूरचं स्पीड जबराट आहे, मग काय गुलाल पण जबरदस्तरित्या मिळणार असं काय वाद नाही मित्रांनो, असं मला तर वाटते. तुम्हाला काय वाटते नक्की सांगा की चिमण्या हा पायरा बकासूरसोबत कसा राहील. कारण काही लोक तर म्हणायला लागलेत की बकासूर आणि चिमण्या हा पायरा पेडगावसाठी सुद्धा असावा, पण आपण ते सांगू शकत नाही, ते नियोजन त्यांचं असतंच असतं, त्या पद्धतीने नक्की चांगलं नियोजन असणार आहे बकासूरचं. पण उद्याच्या मैदानासाठी वनश्री केसरीसाठी चिमण्या जवळपास काही नावं चर्चेत यायला लागले आणि काही लोक नवीन चेहरा म्हणतायत. संध्याकाळपर्यंत क्लिअर होईल, त्यानंतर आपण सपशील व्हिडिओ बनवूयाच बनवू. पण तुमच्या मनात काय की उद्याच्या मैदानासाठी वनश्री केसरीच्या मैदानासाठी बकासूरसोबत कुठला पायरा असला तर उद्याचा गुलाल फिक्स होईल, कमेंट करून नक्की सांगा. आणि चिक्या आणि जो आपला sarja आहे, गोडचा sarja आहे, ही जोडी उद्या कशा पद्धतीने परफॉर्म करेल ते पण कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम, चला.